चला शिकूया मराठी व्याकरण. प्रथम पाहूया समानार्थी शब्द. भरारी आणि झरा. भरारीचा समानार्थी येतो झेप किंवा उड्डाण पण येतं. झराला निर्झर येतं. विरुद्धार्थी शब्दामध्ये प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, उतरण, चढण, वचन बदला. मडके एक आहे, मग त्याचं अनेक वचन होणार मडकी. गावे अनेक आहेत, त्यामुळे त्याचं अनेक वचन एक वचन होणार गाव. एकाच अर्थाचे दोन वेगळे वेगळे शब्द. नावचे दोन अर्थ. तर नाव म्हणजे एक नाव म्हणजे होडी आणि दुसरं म्हणजे आपले जे ठेवलेले नाव असते, कोणाचंही व्यक्तीचं वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे पण म्हणतात आणि नाव म्हणजे होडी. म्हणजे नाम आणि होडी असे दोन तुम्ही लिहू शकता. वाक्यातील विरामचिन्हांची नावे. आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी म्हण आहे, तर इथे आहे शेवटी पूर्णविराम आणि हे जे आहे ते एकेरी अवतरण चिन्ह आहे. याला म्हणतात एकेरी अवतरण चिन्ह आणि हे शेवटी आहे ते पूर्णविराम. त्यानंतर वाक्प्रचारांच्या अर्थाचा योग्य पर्याय निवडा. आता कानोसा घेणे हा वाक्प्रचार दिलाय आणि त्याला तीन पर्याय दिले, कष्ट करणे, पळून जाणे आणि चाहूल ऐकणे. तर कानोसा घेणे म्हणजे चाहूल ऐकणे. पुढे आहे शब्दांचे सामान्य रूप ओळखा. आता सामान्य रूप म्हणजे ज्यावेळी आपण एखादा शब्द वाक्यात घातला की त्याचं रूप बदलते. म्हणजे उदाहरणार्थ इथे झऱ्याची दिलेलं आहे, म्हणजे झऱ्याची खोली किंवा झऱ्याची उंची, म्हणजे त्या शब्दाचं रूप बदलते. मग झरा जो शब्द, मूळ शब्द झरा आहे, त्याचं सामान्य रूप झऱ्या होतं, त्यामुळे झरे आहे त्याचं सामान्य रूप आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.